नवी मुंबईतील पारसिक हिल परिसरात झालेल्या मॉरिशस व्यक्तीच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी एका वीस वर्षीय मुलासह दोन अल्पवयीन मुलींना ताब्यात घेतले आहे. अल्पवयीन मुलींनी शारीरिक शोषणाला विरोध करत मित्राच्या मदतीने या व्यक्तीची हत्या केल्याचे समोर आले आहे. दोन्ही अल्पवयीन मुलींना बालसुधारगृहात पाठवण्यात आले असून त्यांच्या साथीदाराला अटक करण्यात आली आहे. सीबीडीच्या पारसिक हिल येथील झाडीमध्ये एका बेवारस व्यक्तीचा मृतदेह आढळून आला होता. अधिक चौकशीनंतर मृत व्यक्तीचे नाव नवीन कुमार साबू, वय वर्ष त्रेपन्न वर्षे असून तो मूळचा मॉरिशसचा असून नऊ महिन्यांपूर्वी त्याने भारताचे नागरिकत्व मिळवले होते. काही दिवसांपूर्वीच हा व्यक्ती शहाबाज गावात राहायला आला होता. यापूर्वी उरणमध्ये राहायला होता असेही या चौकशीत समोर आले आहे. तर त्याच्या हत्येप्रकरणी सीबीडी पोलिसांनी तपासावर भर दिल्यानंतर उपायुक्त पंकज डहाणे यांच्या सूचनेनुसार वरिष्ठ निरीक्षक गिरीधर गोरे यांनी सहाय्यक निरीक्षक सुरेश डांबारे यांचे पथक तयार केले होते. त्यांनी काही तासातच हत्येचा उलगडा करून सईद खान वयवर्ष वीस याच्यासह दोन अल्पवयीन मुलींना ताब्यात घेतले. सिग्नलवर साहित्य विकणाऱ्या दोन्ही अल्पवयीन मुली चेंबूर परिसरातल्या राहणाऱ्या असून सईदच्या मैत्रिणी आहेत. साबू आणि सईद यांची ओळख असल्याने साबू यानेही दोन्ही मुलींसोबत ओळख वाढवली होती. त्यांना पारसिक हिलच्या झाडीमध्ये नेऊन त्यांच्यासोबत चाळे करीत असे. घटनेच्या रात्री मात्र त्याच्याकडून दारूच्या नशेत शोषण वाढल्याने मुलींनी त्याला मारहाण करण्यास सुरुवात केली. शिवाय मदतीला साईद खान यालाही बोलवून घेतले. त्यानंतर तिघांनी त्याचे दगडाने डोके ठेचून पळ काढला होता. मी Varsha Katekar, Yoddha News, Navi Mumbai.